Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता अकरावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय कॉमर्स म्हणजे वाणिज्य शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक सात व्यावसायिक वर्गीकरण या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो स्वाध्याय दिलेला आहे, म्हणजे जे प्रश्न दिलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे उत्तरं तुम्हाला सर्व प्रश्नांची लक्षात येतील. या प्रकरणावर एकूण आठ प्रश्न आहेत. आठ प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही म्हणून त्याचे चार भाग केलेत. पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. ते व्हिडिओ लेक्चर पाहायचं असेल तर या चॅनलची प्लेलिस्ट पहा. आज आपण भाग क्रमांक दोन घेऊया, म्हणजे तिसरा आणि चौथा प्रश्न कसा सोडवायचा ते पाहू. पाचवा, सहावा आणि सातवा, आठवा प्रश्न पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये येतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला येईल. तिसरा आणि चौथा प्रश्न आपण सोडवणार आहोत. प्रकरण संपल्यानंतर पाठ्यपुस्तकात तिसरा प्रश्न दिलेला आहे. खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा, म्हणजे उपयोजनावर आधारित म्हणजे स्वमत लिहिण्याचे प्रश्न आहेत. एक, न्यायालयाने प्लास्टिक कॅरीबंदीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. कारण एक, प्लास्टिक कॅरीबॅगमुळे सर्वसामान्यांच्या आरोग्यावर परिणाम करणाऱ्या पर्यावरणीय समस्या निर्माण करतात. दोन, समाजसुद्धा आरोग्यदायी आयुष्यासंबंधी अधिक जागृत झाला आहे, म्हणून शासनाने ताग किंवा जूट उद्योगास चालना देण्यासाठी आर्थिक अनुदान देण्याचा निर्णय घेतला. एक, पॉलिथिन पिशव्यांवर कोर्टाने का बंदी घातली आहे? दोन, व्यावसायिक पर्यावरणाचा पैलू ओळखा. तीन, जूट उद्योगाला चालना देण्यासाठी सरकार कसे प्रयत्न करते? या प्रश्नांची उत्तरं आपण पाहूया. एक, न्यायालयाने प्लास्टिक कॅरीबॅगवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला कारण एक, प्लास्टिक कॅरीबॅगमुळे सर्वसामान्यांच्या आरोग्यावर परिणाम करणाऱ्या पर्यावरणीय समस्या निर्माण होतात. दोन, समाजसुद्धा आरोग्यदायी आयुष्यासंबंधी अधिक जागरूक झाला आहे, म्हणून शासनाने ताग किंवा जूट उद्योगास चालना देण्यासाठी आर्थिक अनुदान देण्याचा निर्णय घेतला. अ, व्यावसायिक पर्यावरणाचे पैलू ओळखा. ब, वरील घटनेवर सविस्तर चर्चा करा. उत्तर अ, वरील घटनेसंदर्भात व्यवसायावर परिणाम करणारे व्यावसायिक पर्यावरणाचे मुख्य तीन पैलू आहेत. एक, कायदेशीर पर्यावरण. दोन, नैसर्गिक पर्यावरण. तीन, सामाजिक पर्यावरण.
ब. वरील घटनेसंदर्भात सविस्तर चर्चा करा. एक. न्यायालयाने प्लॅस्टिक उत्पादनावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. प्लॅस्टिक कॅरीबॅग उत्पादकांना बंद करणे व न्यायालयाचा आदेश मान्य करणे आवश्यक आहे. त्यांना प्लॅस्टिक कॅरीबॅग उत्पादन व खरेदी विक्री करता येणार नाही. हा या व्यवसायावरील कायदेशीर पर्यावरणीय परिणाम म्हणता येईल. त्याचप्रमाणे या निर्णयामुळे नैसर्गिक व सामाजिक पर्यावरण या दोन्ही पैलूंचा व्यवसायावर परिणाम होत असल्याचे दिसते. प्लास्टिक कॅरीबॅगच्या वापरामुळे लोकांचे व प्राणीमात्रांचे आरोग्य धोक्यात येते. पाणी प्रदूषण वाढते. न्यायालयाच्या निर्णयामुळे या समस्या सुटण्यास मदत होणार आहे. दोन. वरील उदाहरणातील शासन निर्णयात आर्थिक पर्यावरण व राजकीय पर्यावरण हे सुद्धा दोन पैलू महत्त्वाचे ठरतात. कारण न्यायालयाच्या निर्णयानंतर शासनाने कॅरीबॅगला पर्याय उपलब्ध करून देण्यासाठी ज्यूट किंवा ताग उद्योगास आर्थिक सवलत किंवा अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ज्यूट उद्योगास चालना मिळेल. ज्यूटमुळे प्रदूषण समस्या उद्भवणार नाही. अशा प्रकारे आर्थिक पर्यावरणाचा सकारात्मक परिणाम ज्यूट उद्योगावर होतो. ज्यूट उद्योगाला चालना देणे या निर्णयामध्ये शासनाचे राजकीय धोरण किंवा भूमिका महत्त्वाची ठरते. म्हणजेच राजकीय पर्यावरणीय परिणामही या ठिकाणी दिसून येतो. दुसरा प्रश्न आहे उपयोजनावर आधारित. अँकर कंपनीने ट्यूबलाईट बनविण्याच्या विभागाचा संशोधन आणि विकासावरील खर्चात उल्लेखनीय वाढ करून अशा तंत्रज्ञानाचा शोध लावला ज्यामुळे पूर्वीच्या ट्यूबपेक्षा वीस पटीने अधिक प्रकाश देऊन तुलनेने अधिक दर्जेदार ट्यूब बनवणे शक्य झाले. परिणामी अँकर कंपनीच्या नफ्यात वाढ होऊन विस्तारही झाला. एक. नवीन तंत्रज्ञानाविषयी कंपनीला कसे कळाले? दोन. व्यावसायिक पर्यावरणाचा घटक ओळखा. तीन. व्यवसायाच्या वातावरणाचा विचार केल्यास काय परिणाम झाला? उत्तर पाहूया आपण. अ. अँकर कंपनीने ट्यूबलाईट संबंधीचे केलेले संशोधन, उत्पादनांसाठी वापरलेले तंत्रज्ञान हा पर्यावरणाचा सकारात्मक परिणाम करणारा तांत्रिक पैरा तांत्रिक पर्यावरण पैलू आहे. तांत्रिक पर्यावरणीय बदलामुळे ट्यूबलाईट पूर्वीपेक्षा वीस पट अधिक प्रकाश देत आहे. त्यामुळे कंपनीची विक्री वाढून नफ्यातही वाढ झाली आहे. ब. व्यावसायिक पर्यावरणाचे महत्त्व. एक. संधी व धोक्यांची पूर्वसूचना समजते. व्यवसाय व व्यावसायिक पर्यावरण यांच्यातील परस्पर प्रक्रियांमुळे व्यवसायात संधी किंवा धोक्यांची जाणीव ओळखता येते. दोन. व्यवसायाचे सामर्थ्य आणि कमजोरी ओळखणे. व्यावसायिक पर्यावरणाच्या अभ्यासामुळे व्यवसायाच्या क्षमतेची जाणीव होते. तसेच तांत्रिक व आंतरराष्ट्रीय विकासाच्या आड येणारी कमजोरी ओळखता येते.
तीन, सातत्यपूर्ण शिक्षण. व्यवसायामधील संचालक व व्यवस्थापकांना पर्यावरणाच्या आव्हानांमुळे सतत जागरूक राहून अभ्यास करावा लागतो. त्यासाठी आवश्यक ज्ञान व कौशल्ये अद्ययावत ठेवावी लागतात. चार, व्यवसायाची प्रतिमा निर्माण करणे. पर्यावरणविषयक विश्लेषण व अभ्यासामुळे संवेदनशीलता दाखवून व्यवसायाला स्वतःची प्रतिमा बनवता येते. पाच, स्पर्धेत टिकून राहणे. पर्यावरणविषयक अभ्यासामुळे प्रतिस्पर्ध्याच्या धोरणाचे विश्लेषण करता येते व प्रतिस्पर्धी व्यवसायांबरोबर स्पर्धेत यशस्वी होता येते. सहा, व्यवसाय विस्तारास दिशा. पर्यावरणाच्या अंतर्गत व बाह्य बाजूंचा अभ्यास करून त्यास सुसंगत धोरण राबवल्यास व्यवसायाचा विस्तार करणे, व्यवस विस्ताराच्या योजना आखणे शक्य होते. तिसरा प्रश्न आहे उपयोजनावर आधारित. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय उत्पादकांनी भारतात उत्पादन करावे म्हणून भारत सरकारने पुढाकार घेऊन उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी मेक इन इंडिया योजना सुरू केली. ही योजना रोजगार निर्मिती आणि कौशल्य विकासासाठी देशातील पंचवीस क्षेत्रावर भर देते. यासाठी पुढाकार घेऊन विविध क्षेत्रात आणि संकेतस्थळावर माहितीपत्रके उपलब्ध करून देण्यात आली आहेत. ही योजना उत्पादनाचा दर्जा सुधारणे व उत्पादनाचा पर्यावरण होणारा परिणाम कमी करणे या उद्देशाने सुरू करण्यात आली आहे. तसेच या योजनेद्वारा विदेशी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केले जातात. एक, कौशल्य विकासासाठी भारत सरकारने सुरू केलेल्या उपक्रमाचे नाव लिहा. दोन, व्यावसायिक पर्यावरणाचा एक पैलू सांगा. तीन, पुढाकारातील कोणताही एक फायदा सांगा. उत्तर पाहूया आपण. उत्तर अ, भारत सरकारच्या मेक इन इंडिया या योजनेद्वारे देशामध्ये पुढील सकारात्मक बदल अपेक्षित आहेत व त्याचे पर्यावरणीय पैलू पुढीलप्रमाणे. एक, राजकीय पर्यावरण. भारत सरकारच्या मंत्रिमंडळाचा मेक इन इंडिया हा राजकीय निर्णय. दोन, आर्थिक पर्यावरण. देशांतर्गत व देशाबाहेरील गुंतवणूकदारांना आकर्षित करणे व उद्योगांमध्ये आर्थिक गुंतवणूक वाढवणे. ब, वरील घटनेचे सविस्तर विवेचन. एक, भारत सरकारच्या मंत्रिमंडळाने मेक इन इंडिया ही महत्त्वाकांक्षी योजनेचा देशांतर्गत उत्पादनाला चालना देण्यासाठी घेतलेला राजकीय निर्णय आहे. त्यामुळे हा राजकीय पर्यावरणीय बदल आहे. दोन, मेक इन इंडिया या योजनेद्वारे देशांतर्गत व विदेशी गुंतवणूक देशामध्ये वाढवणे हे आर्थिक परिणाम आहेत. हे आर्थिक पर्यावरणीय परिणाम आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, फरक स्पष्ट करा. एक, सामाजिक पर्यावरण आणि आर्थिक पर्यावरण. दोन, राजकीय पर्यावरण आणि कायदेशीर पर्यावरण. तीन, उदारीकरण आणि खाजगीकरण. चार, जागतिकीकरण आणि उदारीकरण. पाच, खाजगीकरण आणि जागतिकीकरण.
फरक स्पष्ट करा. क्रमांक एक, सामाजिक पर्यावरण आणि आर्थिक पर्यावरण. पहिल्या भागात सामाजिक पर्यावरण, दुसऱ्या भागात आर्थिक पर्यावरण. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. समाजरचना, रूढी, परंपरा, नीतिमूल्ये, सामाजिक बदल, सामाजिक अपेक्षा इत्यादी घटकांचा व्यवसायावर पडणारा प्रभाव म्हणजे सामाजिक पर्यावरण होय. आर्थिक स्थिती, आर्थिक धोरणे, आर्थिक प्रणाली किंवा अर्थव्यवस्था, पायाभूत सुविधा, राष्ट्रीय उत्पन्न, अर्थपुरवठा, बचतीचे प्रमाण, व्यापारचक्र इत्यादी घटकांचा व्यवसायावर पडणारा प्रभाव म्हणजे आर्थिक पर्यावरण होय. फरकाचा दुसरा मुद्दा अंतर्भूत घटक. सामाजिक पर्यावरणामध्ये पुढील घटकांचा समावेश होतो. परंपरा, मूल्ये, नीतिमत्ता, श्रद्धा, सामाजिक प्रभाव, दारिद्र्य, साक्षरता, सरासरी आयुर्मान व इतर अपेक्षित वर्तन इत्यादी. आर्थिक पर्यावरणामध्ये पुढील घटकांचा समावेश होतो. नियोजन, पायाभूत आर्थिक तत्त्वज्ञान, मूलभूत सुविधा, राष्ट्रीय उत्पन्न, अर्थपुरवठा, बचतीचे प्रमाण, व्यापारचक्र इत्यादी. फरकाचा तिसरा मुद्दा व्यवसायावर परिणाम. सामाजिक पर्यावरणाचा व्यवसायावर अप्रत्यक्ष प्रभाव असतो व आर्थिक पर्यावरणाच्या तुलनेने तो कमी असतो, कारण व्यवसाय ही सामाजिक संघटना नसते. आर्थिक पर्यावरणाचा व्यवसायावर प्रत्यक्ष प्रभाव असतो. महत्त्वाचा व सूचक प्रभाव असल्याने व्यवसायावर त्वरित परिणाम दिसतो, कारण व्यवसाय ही आर्थिक संघटना असते. फरकाचा चौथा मुद्दा आहे समावेश. सामाजिक पर्यावरणामध्ये ज्या ठिकाणी व्यवसाय कार्यरत आहे त्या समाजाची वैशिष्ट्ये त्यांचा समावेश होतो. आर्थिक पर्यावरणामध्ये सरकारचे आर्थिक धोरण व आर्थिक प्रणाली किंवा व्यवस्था यांचा समावेश होतो. फरकाचा पाचवा मुद्दा आवश्यक वैशिष्ट्ये. सामाजिक सुधारणा, दृष्टिकोनातील बदल, आधुनिक समाज हे विकसनशील देशांच्या अनुकूल सामाजिक पर्यावरणासाठी आवश्यक गोष्टी आहेत. उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हे विकसनशील देशांच्या अनुकूल आर्थिक पर्यावरणासाठी आवश्यक गोष्टी आहेत. फरकाचा सहावा मुद्दा प्राधान्यता. प्रत्येक व्यवसाय संघटनेला देशाच्या अर्थव्यवस्थेत प्रचलित असणाऱ्या आर्थिक पर्यावरणावर प्रथम विचार करावा लागतो, त्यानंतरच सामाजिक पर्यावरण विचारात घेतले जाते. आर्थिक पर्यावरणानंतरच सामाजिक पर्यावरणाला प्राधान्य दिले जाते. प्रत्येक व्यवसाय संघटनेला देशाच्या अर्थव्यवस्थेत प्रचलित असणाऱ्या पर्यावरणातील आर्थिक पर्यावरणावर सर्वप्रथम विचार करावा लागतो. अशा प्रकारे आर्थिक पर्यावरणाला सामाजिक पर्यावरणाच्या तुलनेत अधिक प्राधान्य दिले जाते.
फरक स्पष्ट करा. क्रमांक दोन, राजकीय पर्यावरण आणि कायदेशीर किंवा कायदेविषयक पर्यावरण. एका भागात राजकीय पर्यावरण, दुसऱ्या भागात कायदेशीर पर्यावरण. फरकाचा पहिला मुद्दा अर्थ. राजकीय पर्यावरण म्हणजे देशाची राजकीय व्यवस्था, राजकीय पक्ष व त्यांच्या वैचारिक भूमिका, सरकारी संस्था, समाजातील दबाव गट इत्यादींचा व्यवसायावर पडणारा प्रभाव होय. कायदेशीर किंवा कायदेविषयक पर्यावरण म्हणजे देशातील विविध कायदे, देशाची घटना, देशातील न्यायालये, शासकीय प्रशासन, नियम व नियमावली, न्यायालयांचे निर्णय इत्यादींचा व्यवसायावर पडणारा प्रभाव होय. फरकाचा दुसरा मुद्दा समावेश. राजकीय पर्यावरणात देशातील राजकीय स्थिती अथवा यंत्रणा, देशांतर्गत सर्वसाधारण स्थिरता व शांतता, तसेच निवडून आलेल्या प्रतिनिधींचा व्यवसायाकडे पाहण्याचा दृष्टिकोन यांचा समावेश होतो. कायदेशीर किंवा कायदेविषयक पर्यावरणामध्ये कायद्यांची चौकट, नियमावली, कायदेशीर निर्णय, न्यायालयांचे विविध खटल्यावरील निर्णय हे सर्व व्यवसायावरील नियंत्रण ठेवत असतात व व्यवसायांना कामकाजात मार्गदर्शन करतात यांचा समावेश होतो. फरकाचा तिसरा मुद्दा प्रत्यक्ष परिणाम. राजकीय पर्यावरण हे राजकीय व्यवस्था, घटनात्मक तरतुदी, राजकीय विचारसरणी, राजकीय आंदोलने हे देशामध्ये कशा प्रकारचे आहेत यांचा प्रत्यक्ष परिणाम असतो. कायदेशीर पर्यावरण म्हणजे विविध कायदे, नियम, तरतुदी इत्यादी सर्व सरकारने व्यवसायाच्या स्थापनेसाठी व कारभारासाठी कसे निर्माण केले आहेत यांचा प्रत्यक्ष परिणाम होय. फरकाचा चौथा मुद्दा आहे उद्दिष्टे. राजकीय पर्यावरणाची मुख्य उद्दिष्टे. एक, व्यवसायावर नियंत्रण. दोन, व्यवसायासाठी विविध सुविधा, आर्थिक प्रोत्साहने. तीन, व्यवसाय स्थापनेसाठी प्रेरणा इत्यादी. कायदेशीर पर्यावरणाची प्रमुख उद्दिष्टे. एक, औद्योगिक अपघात टाळणे. दोन, औद्योगिक विकास प्रदूषणमुक्त करणे, ध्वनी, वायू, जल प्रदूषण कमी करणे. तीन, सामाजिक न्याय. चार, ग्राहकांच्या हिताचे रक्षण इत्यादी. फरकाचा पाचवा मुद्दा उदाहरण. बंगळूर व हैदराबादसारख्या शहरांमध्ये तेथील राज्य सरकारने योग्य पद्धतीने नियोजन केल्यामुळे व अनुकूल निर्णय घेतल्यामुळे तेथे माहिती तंत्रज्ञान या उद्योगाचा खूप मोठा विस्तार झाला आहे. कायदेविषयक पर्यावरणाचा व्यवसाय संघटनावर पडलेल्या प्रभावाचे एक उदाहरण म्हणजे गुटख्याच्या सेवनावर बंदी आणणाऱ्या म्हणजेच प्रतिबंध आणणाऱ्या कायद्याचा देशातील अनेक राज्यात स्वीकार, अवलंबन व अंमलबजावणी होय. फरकाचा सहावा मुद्दा प्राधान्यता. कोणत्याही व्यवसायाला प्रथमतः कायदेशीर पर्यावरणाचा अधिक विचार करावा लागतो, त्यानंतरच राजकीय पर्यावरणाचा विचार करता येतो. प्रत्येक व्यवसाय संघटनेत देशातील कायदेशीर पर्यावरणाला प्रथम प्राधान्य द्यावे लागते. अशा प्रकारे कायदेशीर पर्यावरणाला राजकीय पर्यावरणापेक्षा अधिक प्राधान्य असते.
फरक स्पष्ट करा. क्रमांक तीन, उदारीकरण आणि खाजगीकरण. एका भागात उदारीकरण, दुसऱ्या भागात खाजगीकरण. फरकाचा पहिला मुद्दा अर्थ. व्यवसाय व्यवस्थितरित्या व सुरळीत चालण्यासाठी व्यवसाय व व्यापारावरील अनावश्यक नियंत्रणे, अधिकारतंत्रे व निर्बंध काढून टाकणारी प्रक्रिया म्हणजे उदारीकरण होय. औद्योगिक क्षेत्रामध्ये खाजगी क्षेत्राचा वाढत्या सहभागाद्वारे सार्वजनिक क्षेत्राचा सहभाग कमी करण्याच्या प्रक्रियेला खाजगीकरण म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे उद्देश. उदारीकरणाचा मुख्य उद्देश. एक, व्यवसायांच्या विकास प्रक्रियेमध्ये येणारी बंधने, कायदेशीर बंधने व नियंत्रणे दूर करणे. दोन, खाजगी क्षेत्रातील व्यवसायांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी. तीन, खाजगी क्षेत्राबरोबर सहकार्य करून आर्थिक विकासाचा वेग वाढवणे. खाजगीकरणाचे मुख्य उद्देश. एक, व्यवसायाची कार्यक्षमता वाढवणे, तोटा कमी करणे, सरकारचे आर्थिक दडपण कमी करणे इत्यादी. दोन, उपलब्ध साधनसामग्रीचा पर्याप्त वापर करणे. तीन, अर्थव्यवस्थेमध्ये स्पर्धात्मक वातावरण तयार करणे व वाढवणे. चार, आर्थिक प्रगतीचे उद्दिष्ट साध्य करणे. फरकाचा तिसरा मुद्दा आहे उपाययोजना. एक, औद्योगिक परवाना पद्धती रद्द करणे. दोन, आयातीवरील बंधने हटवणे. तीन, निर्यात पद्धती सोपी करणे. चार, विदेशी गुंतवणूक आकर्षित करणे. पाच, कंपनी कर कमी करणे. खाजगीकरणाच्या प्रक्रिये प्रक्रियेअंतर्गत सरकार सार्वजनिक क्षेत्रातील आपली गुंतवणुकीची किंवा शेअर्सची खाजगी क्षेत्राला विक्री करून खाजगीकरण करणे, निर्गुंतवणुकीची प्रक्रिया राबवली जाते. फरकाचा चौथा मुद्दा परिणाम. उदारीकरणाच्या धोरणामुळे अनावश्यक कायदेशीर बंधने दूर होतात, विकासातील अडथळे व नियंत्रणे दूर होतात, परिणामी आर्थिक विकासाचा वेग वाढतो. अर्थव्यवस्थेतील खाजगी क्षेत्राला खाजगीकरणाच्या धोरणामुळे संजीवनी मिळते. सरकारी उद्योग खाजगी क्षेत्राच्या ताब्यामध्ये येतात, परिणामी आर्थिक विकासाचा वेग मोठ्या प्रमाणात वाढतो. फरकाचा पाचवा मुद्दा कार्यवाहीचे स्वरूप. उदारीकरणाच्या धोरणाची कार्यवाही बहुराष्ट्रीय कंपन्यांना, खाजगी कंपन्यांना मोठ्या प्रमाणात स्वायत्तता देऊन केली जाते. तसेच खाजगी क्षेत्राच्या विकासाला वाव दिला जातो. खाजगीकरणाच्या धोरणामध्ये सार्वजनिक क्षेत्रावरील सरकारचे व्यवस्थापकीय नियंत्रण, मालकी व ताबा खाजगी क्षेत्रातील व्यवसाय संघटना व उद्योजकांना देण्यात येते. फरक स्पष्ट करा. क्रमांक चार, जागतिकीकरण आणि उदारीकरण. एका भागात जागतिकीकरण, दुसऱ्या भागात उदारीकरण. फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ. जागतिकीकरण म्हणजे तंत्रज्ञान, कल्पना, माहिती, वस्तू व सेवा, भांडवल, वित्त, व्यक्ती इत्यादींच्या सहाय्याने जागतिक स्तरावर आर्थिक व सामाजिक एकात्मता होय. या प्रक्रियेमध्ये राष्ट्रीय अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थेबरोबर जोडली जाते.
व्यवसाय व्यवस्थित व सुरळीत चालवण्यासाठी व्यवसाय व व्यापारावरील अनावश्यक नियंत्रणे, अधिकार, तंत्रे व बंधने काढून टाकणे म्हणजे उदारीकरण होय. फरकाचा दुसरा मुद्दा उद्देश. जागतिकीकरणाचे मुख्य उद्देश. एक, जागतिक बाजारपेठेत प्रवेश करून अर्थव्यवस्थेला बळकटी देणे. दोन, जागतिक स्पर्धात्मक वातावरण निर्माण करणे. तीन, जगातील इतर राष्ट्राबरोबर स्पर्धेतून व परस्पर सहकार्यातून अधिक लाभ मिळवणे. उदारीकरणाचे मुख्य उद्देश. एक, व्यवसायाच्या विचार विकास प्रक्रियेमध्ये येणारी अधिकार तंत्रे, बंधने व नियंत्रणे रद्द करणे. दोन, खाजगी क्षेत्रातील व्यवसायांना अधिक प्रोत्साहन देण्यासाठी. तीन, खाजगी क्षेत्राबरोबर सहकार्य करून देशाच्या आर्थिक विकासाचा वेग वाढवणे. फरकाचा तिसरा मुद्दा कार्यवाहीचे स्वरूप. जागतिकीकरणाची प्रक्रिया संपूर्ण जगामध्ये सुरू असते. जागतिकीकरणामध्ये व्यापारिक व्यवहारांचे आर्थिक स्वातंत्र्य तसेच विदेशी गुंतवणुकीला आकर्षित करण्याचे प्रयत्न केले जातात. उदारीकरणाच्या धोरणाची कार्यवाही बहुराष्ट्रीय कंपन्यांना, खाजगी कंपन्यांना मोठ्या प्रमाणात स्वायत्तता देऊन केली जाते. तसेच खाजगी क्षेत्राच्या विकासाला वाव दिला जातो. फरकाचा चौथा मुद्दा आहे उपाययोजना. जागतिक व्यापार संघटनेचे सभासदत्व स्वीकारणे, आंतरराष्ट्रीय व्यापारातील अडथळे अडथळे दूर करणे, फेरा कायद्याची बंधने शिथिल करणे, विदेशी गुंतवणुकीसाठी अधिक सवलती व विदेशी तंत्रज्ञानास परवानगी देणे इत्यादी उपाय जागतिकीकरणामध्ये योजले जातात. एक, औद्योगिक परवाना पद्धती रद्द करणे. दोन, आयातीवरील बंधने हटवणे. तीन, निर्यात पद्धती सोपी करणे. चार, विदेशी गुंतवणूक आकर्षित करणे. पाच, कर्जाचे दर कमी करणे, आयकर दर कमी करणे इत्यादी उपाययोजना उदारीकरण प्रक्रियेमध्ये अवलंबल्या जातात. फरकाचा पाचवा मुद्दा परिणाम. जागतिकीकरणामुळे वस्तू, सेवा, भांडवल एका देशातून दुसऱ्या देशात जाते. संपत्ती व संसाधनांचा पर्याप्त वापर शक्य होतो. बाजारपेठेचा विस्तार होऊन संपूर्ण जग ही एक बाजारपेठ बनते. उदारीकरणाच्या धोरणामुळे अनावश्यक कायदेशीर बंधने दूर होतात. विकासातील अडथळे व नियंत्रणे दूर होतात. देशातील आर्थिक विकासाचा वेग वाढतो. फरक स्पष्ट करा. क्रमांक पाच, खाजगीकरण व जागतिकीकरण. एका भागात खाजगीकरण, दुसऱ्या भागात जागतिकीकरण. फरकाचा पहिला मुद्दा अर्थ. औद्योगिक क्षेत्रामध्ये खाजगी क्षेत्राच्या वाढत्या सहभागाद्वारे सार्वजनिक क्षेत्राचा सहभाग कमी करण्याच्या प्रक्रियेला खाजगीकरण म्हणतात. जागतिकीकरण म्हणजे तंत्रज्ञान, कल्पना, माहिती, वस्तू व सेवा, भांडवल, वित्त, व्यक्ती इत्यादींच्या सहाय्याने जागतिक स्तरावर आर्थिक व सामाजिक एकात्मता होय. या प्रक्रियेमध्ये राष्ट्रीय अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थेबरोबर जोडली जाते. फरकाचा दुसरा मुद्दे मुद्दा आहे उद्देश.
खाजगीकरणाचे मुख्य उद्देश. एक, व्यवसायाची कार्यक्षमता वाढवणे, तोटा कमी करणे, सरकारचे आर्थिक दडपण कमी करणे इत्यादी. दोन, उपलब्ध साधनसामग्रीचा पर्याप्त वापर करणे. तीन, अर्थव्यवस्थेमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण करणे व वाढवणे. चार, आर्थिक प्रगतीचे उद्दिष्ट साध्य करणे. जागतिकीकरणाचे मुख्य उद्देश. एक, जागतिक बाजारपेठेत प्रवेश करून अर्थव्यवस्थेला बळकटी देणे. दोन, जागतिक स्पर्धात्मक वातावरण निर्माण करणे. तीन, जगातील इतर राष्ट्राबरोबर स्पर्धेतून व परस्पर सहकार्यातून अधिक लाभ मिळवणे. फरकाचा तिसरा मुद्दा आहे उपाययोजना. खाजगीकरणाच्या प्रक्रियेअंतर्गत सरकार सार्वजनिक क्षेत्रातील आपली गुंतवणुकीची किंवा शेअर्सची खाजगी क्षेत्राला विक्री करून खाजगीकरण करते. निर्गुंतवणुकीची प्रक्रिया राबवली जाते. जागतिक व्यापार संघटनेचे सभासदत्व स्वीकारणे, आंतरराष्ट्रीय व्यापारातील अडथळे दूर करणे, फेरा कायद्याची बंधने शिथिल करणे, विदेशी गुंतवणुकीसाठी अधिक सवलती व विदेशी तंत्रज्ञानास परवानगी देणे इत्यादी उपाय जागतिकीकरणामध्ये योजले जातात. फरकाचा चौथा मुद्दा कार्यवाहीचे स्वरूप. खाजगीकरणाच्या धोरणामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील सरकारचे व्यवस्थापकीय नियंत्रण, मालकी व ताबा खाजगी क्षेत्रातील व्यवसाय संघटना व उद्योजकांना देण्यात येतो. जागतिकीकरणाची प्रक्रिया संपूर्ण जगामध्ये सुरू असते. जागतिकीकरणामध्ये व्यापारिक व्यवहारांचे आर्थिक स्वातंत्र्य तसेच विदेशी गुंतवणुकीला आकर्षित करण्याचे प्रयत्न केले जातात. फरकाचा पाचवा मुद्दा परिणाम. अर्थव्यवस्थेतील खाजगी क्षेत्राला खाजगीकरणाच्या धोरणामुळे संजीवनी मिळते. सरकारी उद्योग हे खाजगी क्षेत्राच्या ताब्यामध्ये येतात. परिणामी आर्थिक विकासाचा वेग मोठ्या प्रमाणात वाढतो. जागतिकीकरणामुळे वस्तू, सेवा, भांडवल एका देशातून दुसऱ्या देशात जाते. संपत्ती व संसाधनांचा पर्याप्त वापर शक्य होतो. बाजारपेठेचा विस्तार होऊन संपूर्ण जग ही एक बाजारपेठ बनते. आपण भाग क्रमांक एकमध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवला. भाग क्रमांक दोनमध्ये तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवलेला आहे. हे दोन्ही व्हिडिओ लेक्चर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन क्रमाने पहा. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण पाचवा आणि सहावा प्रश्न सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.